मित्र हो, हल्ली बऱ्याच रुग्णांच्या मध्ये आपल्याला पायदुखीची समस्या बघायला मिळते. बहुतांशी रुग्ण या समस्येसाठी पेनकिलरच्या गोळ्या घेतात, वेदनाशामक घेतात, अँटीबायोटिक घेतात, जीवनसत्व घेतात, कॅल्शियम घेतात, इंजेक्शन गोळ्या, सलाईन घेतात, मलम लावतात, तेल लावतात, परंतु त्यांची पायदुखीची समस्या कायमस्वरूपी दूर होतच नाही. याचं कारण असं की हे लोक त्यांचे पाय कशामुळे दुखतात याचं कारण शोधत नाहीत आणि वरवरचे वरकरणी उपचार करत बसतात, ज्यामुळे त्यांना तात्पुरताच आराम मिळतो, कायमस्वरूपी त्या समस्येपासून ते मुक्त होत नाहीत. मित्र हो, जेव्हा जेव्हा पाय दुखतात तेव्हा त्याच्या मागं एक महत्वाचं कारण असतं, ते म्हणजे sciatica नावाचा आजार आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला sciatica नावाचा आजार म्हणजे नेमका काय आहे, sciatica कोणाला होतो, का बरं होतो, आपल्याला sciatica नावाचा आजार झालाय हे घरच्या घरी कुठलीही तपासणी न करता, डॉक्टरांकडे न जाता कसं ओळखायचं, हा आजार होऊ नये म्हणून काय करायचं आणि sciatica चा आजारच तुम्हाला झालेला असेल तर तो कायमस्वरूपी दुरुस्त करण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या, काय पथ्य पाळायची, आहार कुठला घ्यायचा आणि कुठला व्यायाम करायचा, जेणेकरून तुमचा sciatica चा आजार कायमस्वरूपी बरा होऊ शकतो. तर मित्र हो, विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पुढे पुढे न पळवता नीट लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला हा आजार अतिशय चांगल्या प्रकारे समजेल आणि तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकाला हा sciatica चा आजार असेल तर त्यापासून तुम्ही चांगल्या प्रकारे मुक्त होऊ शकाल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया की तुम्हाला sciatica नावाचा आजार झालाय का नाही हे घरच्या घरी कुठलीही टेस्ट न करता, डॉक्टरांकडे न जाता कसं ओळखायचं. त्याच्या तीन महत्वाच्या पद्धती आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्वाची पद्धत आहे ती म्हणजे सरळ जमिनीवरती पाठीवरती उताना झोपा, पाय सरळ लांबा, समांतर रेषेमध्ये ठेवा. एक पाय गुडघ्यातून न उचलता, न दुमडता तुम्ही कमरेतून वर उचलायचा प्रयत्न करा. हळूहळू वर उचलत न्या आणि जर समजा हा पाय वर उचलत असताना तुम्हाला पायाच्या पाठीमागच्या बाजूला, कमरेच्या किंवा सीटच्या पाठीमागच्या बाजूला कळ लागत असेल, वेदना होत असतील तर समजून जा की तुम्हाला त्या पायाचा sciatica चा आजार झाला. अशाच प्रकारे तुम्ही दुसरा देखील पाय वर उचलून पहा, त्याला तिथं वेदना लागत असेल, कळ लागत असेल, पूर्णपणे 90 डिग्री अंश कोनामध्ये जर तुम्ही हा पाय सरळ उचलू शकत नसाल कमरेपासून तर समजून जा की तुम्हाला त्या देखील पायाचा sciatica चा आजार असू शकतो. आता दुसरी पद्धत काय आहे तर सरळ जमिनीवरती झोपा आणि ज्या पायाला sciatica चा त्रास नाही तो पाय तुम्ही उचलायचा प्रयत्न करा, वर वर उचलत न्या. तो पाय जेव्हा तुम्ही वर उचलायला लागता तेव्हा तुम्ही जो पाय सरळ ठेवलेला आहे, ज्याला sciatica चा आजार आहे त्याला कळ लागायला लागते, त्याच्या पाठीमागच्या बाजूला तिथं वेदना व्हायला लागतात, तेव्हा समजून जा की तुम्ही जो पाय खाली जमिनीवर सरळ ठेवलाय त्याला sciatica चा त्रास आहे, आजार आहे. आणि sciatica आहे का नाही तपासायची तिसरी महत्वाची पद्धत आहे ती म्हणजे कॉटवरती, टेबलवरती किंवा खुर्चीवरती, सोफ्यावरती पाय लोंबकळवत बसा. तुमचे दोन्ही हात पाठीमागं त्या खुर्चीला किंवा त्या टेबलच्या कडाला गच्च पकडून बसा. त्यानंतर कमरेतून पुढे झुकण्याचा प्रयत्न करा. तुमची छाती आणि डोक्याचा भाग पुढे झुकेल अशा प्रकारे थोडंसं पुढे झुका आणि त्याच्यानंतर तुमचा एक एक पाय सरळ करण्याचा प्रयत्न करा. हा पाय सरळ करत असताना त्या पायाच्या पाठीमागच्या बाजूला, सीटला, मांडीला किंवा कमरेकडं कळ लागत असेल, ओढ बसत असेल, ताण लागत असेल, वेदना होत असतील तर समजून जा तुम्हाला त्या पायाचा sciatica चा आजार आहे. तर मित्र हो, ह्या झाल्या 3 महत्वाच्या तपासण्या ज्या घरच्या घरी करून तुम्ही तुम्हाला sciatica आहे का नाही हे ओळखू शकता. आता पाहूया sciatica या आजारामध्ये नेमकी लक्षणं काय असतात. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पायाच्या पाठीमागच्या बाजूला संपूर्ण दुखायला लागतात. मग ते कमरेचा भाग असेल, सीटचा पाठीमागचा भाग असेल, मांडीचा पाठीमागचा भाग, गुडघ्याचा पाठीमागचा किंवा पिंढऱ्या ज्या असतील, शेवटपर्यंत तुमचा जो पाठीमागची पूर्ण लाईन आहे पायाची ती अतिशय वेदनादायक होते. कधी कधी तिथं मुंग्या येतात, बधीरपणा येतो, आग होते, भगभग होतं. तुम्ही खूप वेळ बसला असाल तर तुम्हाला उठताना त्रास होतो. जास्त वेळ तुम्ही उभा राहू शकत नाही, जास्त वेळ वाकणीचं किंवा जास्त वेळ उभा राहण्याचं, चालण्याचं काम तुम्ही करू शकत नाही. लगेचच तुमचे पाय ओढल्यासारखे होतात, बसावंसं वाटतं. बरेच रुग्ण सांगतात, डॉक्टर तिथं मुंग्या चावल्यासारखं दुखतं किंवा करंट लागल्यासारखं दुखतं, लाईट चमकल्यासारखं दुखतं. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ह्या सगळ्या वेदना तुम्हाला पायाच्या पाठीमागच्या बाजूला होतात. जर तुम्हाला दोन्हीकडचा sciatica चा त्रास असेल तर दोन्हीकडे तुम्हाला पायाच्या पाठीमागून दुखायला लागेल. एका बाजूचा sciatica चा त्रास असेल तर तुम्हाला एकाच बाजूला दुखायला लागेल. आता पाहूया हा sciatica चा आजार नेमका कशामुळे होतो, त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे. तर मित्र हो, आपल्या पाठीमध्ये मणके असतात, मणक्याची हाडं असतात. यामध्ये खास करून L4, L5, S1, S2 आणि S3 हे जे मणके आहेत, ह्या मणक्याच्या तिथून निघणाऱ्या ज्या नर्व फायबर आहेत, ज्या चेतापेशी आहेत, ज्या चेतापेशीच्या लाईन आहेत, सेगमेंट आहेत किंवा दोऱ्या आहेत, धागे आहेत, त्या नर्वच्या धाग्यांची मिळून एक जाड अशी नर्व बनते जिला आपण सियाटिक नर्व असं म्हणतो. ही नर्व पाठीमागून, कमरेच्या पाठीमागून, सीटच्या पाठीमागून, मांडीच्या पाठीमागून, पायाच्या खाली शेवटच्या भागापर्यंत पाठीमागून अशी सरळ खाली येते. आणि जेव्हा जेव्हा ह्या L3, L4, S1, S2, S5 या मणक्याच्या तिथं काही गडबड होते, त्या सियाटिक नर्वच्या मार्गामध्ये कुठेतरी काहीतरी अडथळा येतो, तुम्ही पडला असेल, तिथं मार लागला असेल, ऍक्सिडेंट झाला असेल, अर्थात जेव्हा ही सियाटिक नर्व तिच्या मार्गामध्ये कुठल्या तरी कारणामुळे कधीतरी दबली जाते तेव्हा तुम्हाला ह्या sciatica चा त्रास व्हायला लागतो. ह्या सगळ्या वेदना, हा सगळा त्रास तुम्हाला सहन करावा लागतो. बऱ्याच जणांना फक्त पायाच्या किंवा मांडीच्या खालच्या बाजूला दुखायला लागतं आणि मग ते काय करतात, तिथल्या तिथंच मलम लावतात, तिथल्या तिथंच चोळत बसतात. परंतु मुख्य प्रॉब्लेम कुठे आहे तर L4, L5, S1, S2, S3 ला आहे. तिथं निर्माण झालेल्या प्रॉब्लेमसाठी हे काहीच करत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या ह्या वेदना काही केल्या कमीच होत नाहीत. आता पाहूया सियाटिक नर्व दबण्याची कारणं कुठली आहेत, sciatica चा आजार नेमका कुठल्या कारणामुळे आपल्याला सुरू होतो. त्यामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण आहे ते म्हणजे स्लिप डिस्क किंवा डिस्क बल्ज नावाचा आजार होणं. आता हा काय प्रकार आहे तर मित्र हो, आपल्या मणक्यामध्ये हाडं असतात आणि ती हाडं अशी एकमेकावरती एकमेकावरती ठेवलेली असतात, बसलेली असतात.
आणि दोन हाडांच्या मध्ये एक गादी असते, ज्याला आपण डिस्क असं म्हणतो, ज्याला आपण कुशन असं म्हणतो, जेणेकरून ह्या दोन हाडांच्या मध्ये घर्षण होत नाही, ह्या दोन हाडांचा डायरेक्ट प्रत्यक्ष संबंध येत नाही. का बरं नाही यायला पाहिजे? तर ह्या दोन हाडांच्या मधून नर्व निघत असतात, चेतापेशी निघत असतात, त्यांची मुळं तिथं असतात. जर समजा ह्या दोन मणक्याच्या हाडामध्ये असणारी जी डिस्क आहे ती कुठल्या ना कुठल्या कारणामुळे बल्ज झाली असेल, फुगली असेल किंवा ती बाजूला सरकली असेल, तर अशा वेळी काय होईल, ही दोन्ही हाडं एकमेकावर येऊन बसतील आणि जेव्हा ही एकमेकावर बसतील तेव्हा ह्या दोघांच्या मधून जाणारी जी नर्व रूट आहे, नर्वची चेतापेशीची जी मुळं आहेत, ही दोन हाडामध्ये अशी चेचली जातील, दबली जातील. आणि नेमका हा प्रॉब्लेम जेव्हा L4, L5, S1, S2 आणि S3 मध्ये होईल तेव्हा तुम्हाला sciatica चा त्रास सुरू होईल. आता मग हे स्लिप डिस्क किंवा डिस्क बल्ज कशामुळे होऊ शकतं? तर तुम्हाला तिथं मार लागला असेल, ऍक्सिडेंट झाला असेल, तुम्ही पडला असाल त्या पाठीवरती, किंवा तुम्ही बसनं, टू व्हीलरनं, कारनं किंवा रेल्वेनं खूप दिवस, जास्त दिवस दररोज लांबचा प्रवास करत असाल तर त्यामुळे सुद्धा हा प्रकार होऊ शकतो. खूप जास्त वाकून काम करत असाल त्याच्यामुळे होऊ शकतो. खूप जास्त वजन उचलायचं काम असेल त्याच्यामुळे देखील होऊ शकतो. यासोबतच अजून एक कारण आहे, ते म्हणजे स्पायनल स्टेनोसिस, जिथं काय होतं की तुमचा जो स्पायनल कॉर्ड आहे तो कडक होतो, तिथं अरुंदता येते, तिथे झीज होते, हाडांची झीज झाल्यामुळे हा आजार होतो आणि त्यामुळे तुमची सियाटिक नर्व दबली जाते आणि तुम्हाला हा त्रास सुरू होतो. तिसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे व्हिटॅमिन D3 ची कमतरता असणं. बहुतांशी लोकांमध्ये, त्यातल्या त्यात भारतातल्या बहुतांशी लोकांच्या मध्ये व्हिटॅमिन D3 ची कमतरता आपल्याला दिसून येते. व्हिटॅमिन D3 जर तुमच्या शरीरामध्ये नसेल, तुमच्या शरीरातलं कॅल्शियम व्यवस्थित शोषलं जात नाही. तुम्ही खाल्लेल्या आहारातलं, घेतलेल्या सप्लिमेंट मधलं जे कॅल्शियम आहे ते शरीराला लागूच पडत नाही. त्यामुळे व्हिटॅमिन D3 ची जर कमतरता असेल तर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता होईल आणि दोन्हीच्या कमतरतेमुळे तुमची हाडं ठिसूळ होतील, ती झिजायला लागतील, ती कुजायला लागतील आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला स्लिप डिस्क होऊ शकते आणि तुमची जी सियाटिक नर्व आहे ती दबून तुम्हाला sciatica चा प्रॉब्लेम सुरू होऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल, डॉक्टर, व्हिटॅमिन डी आमच्या शरीरामध्ये कमी झाले आहे, आम्ही कसं ओळखायचं? तर त्याची साधी टेस्ट आहे, व्हिटॅमिन D3 ची टेस्ट तुम्ही करू शकता, जी रक्ताच्या माध्यमातून करता येऊ शकते. याचं साधारण प्रमाण हे 30 ते 100 इतकं असतं, पण माझ्या एक्सपिरियन्सवरून तुम्हाला सांगतोय की तुमच्या शरीरातलं व्हिटॅमिन D3 कमीत कमी 60-70च्या वर असायला हवं, तेव्हा तुम्हाला हा त्रास होण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे व्हिटॅमिन D3 तपासा, जर कमी असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार व्हिटॅमिन D3च्या गोळ्या घेऊ शकता. ज्या गोळ्या बाजारामध्ये कॅल्सिफेरॉल 60,000 इंटरनॅशनल युनिट या नावानं उपलब्ध आहेत, मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही घेतली पाहिजे. दर आठवड्याला एक गोळी घेतली तर तुम्हाला खूप चांगला फरक 4 गोळ्यांनी एक महिन्यामध्ये होऊ शकतो. सोबतच सूर्याची किरणं व्हिटॅमिन D3चा खूप चांगला नैसर्गिक स्रोत आहेत. त्यासाठी तुम्हाला दिवसभरामध्ये 60 ते 50 मिनिट सूर्यप्रकाशामध्ये डायरेक्ट येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यापेक्षा कमी वेळ जर तुम्ही सूर्यप्रकाशात येत असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन D3 ची कमतरता निर्माण होऊ शकते, कारण सूर्याची किरणं जेव्हा आपल्या त्वचेवरती पडतात तेव्हा आपलं शरीर ऑटोमॅटिकली व्हिटॅमिन D3 नैसर्गिकरित्या बनवतं. तुम्हाला कधीही व्हिटॅमिन D3ची सप्लिमेंट किंवा गोळ्या औषधे घेण्याची गरज पडणार नाही. आणि व्हिटॅमिन D3 तुमच्या शरीरामध्ये चांगलं तयार झालं तर तुम्ही खाल्लेल्या आहारातलं कॅल्शियम तुम्हाला चांगलं शोषलं जाईल. कॅल्शियमसाठी सुद्धा तुम्हाला वेगळ्या गोळ्या औषध घेण्याची गरज नाही, तुमच्या आहारातून तुम्हाला कॅल्शियम मिळू शकतं. मग तुम्ही ताक आहे, मट्टा आहे, दही आहे, पनीर आहे, दूध, दुधाचे पदार्थ सगळे तुम्ही घेऊ शकता. हिरव्या पालेभाज्या सगळ्या खा, सगळ्या सीझनमध्ये मिळणारी सगळी फळं तुम्ही खा, नक्कीच तुम्हाला कॅल्शियम मिळेल. आणि जर तुमचं कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3 चांगला असेल शरीरातलं, तुमची हाडं मजबूत होतील आणि तुम्हाला स्लिप डिस्क किंवा डिस्क बल्जचा प्रॉब्लेम होण्याची शक्यता फार कमी होऊन जाईल. चा परिणाम म्हणून sciatica आजार तुम्हाला होणार नाही आणि झाला असेल तर तो लवकर दुरुस्त होण्यासाठी देखील चांगला फायदा होईल. पुढचं महत्वाचं कारण आहे sciatica होण्याचं, ते म्हणजे तुमचं वाढलेलं वजन. त्यातल्या त्यात जर तुमचं पोट किंवा ढेरी वाढली असेल तर अशा वेळी sciatica होण्याची शक्यता जास्त असते. त्याचं कारण असं की समजा तुमचं हे शरीर आहे आणि ही तुमची ढेरी आहे, जेव्हा तुमची ही ढेरी वाढेल तेव्हा तुमच्या शरीराचा वरचा भाग हा असा मागं झुकायला लागेल, अर्थातच त्याचा सगळा ताण ह्या पाठीमागच्या मणक्यावरती व्हायला लागेल आणि ही पाठीमागच्या मणक्याची जी हाडं आहेत ती एकमेकावरती अशी दबायला लागतील आणि ती दबली की त्यांच्यामध्ये असणारी जी चेतापेशीची मुळं आहेत ती देखील दबायला लागतील. आणि बहुतांश वेळेला अशा प्रकारची ढेरी वाढल्यानंतर, पोट सुटल्यानंतर आपल्या L4 L5 S1 S2 वरती दाब येतो आणि सियाटिक नर्व तिथं दबली जाते आणि तुम्हाला sciatica चा प्रॉब्लेम सुरू होतो. त्यामुळे जर तुमचं वजन असेल आणि अशा प्रकारचा त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुमचं वजन कमी करायला लागेल, ढेरी कमी करायला लागेल. घरच्या घरी वजन कमी कसं करायचं, आहारामध्ये कुठली पथ्यपाणी काय पाळायची, वाढलेलं पोट आणि ढेरी कशी कमी करायची याबद्दल देखील आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर आवर्जून चॅनलला भेट देऊन पहा. तुमची ढेरी आणि वजन देखील चांगलं कमी होईल आणि sciatica चा आजार तुमचा चांगला कमी होण्यासाठी फायदा होईल. बरेच जण विचारतात sciatica आजार झालाय का नाही हे तपासण्यासाठी काही लॅबोरेटरी टेस्ट आहेत का, तर अशा काही रक्ताच्या किंवा लघवीच्या टेस्ट नाहीत. त्यासाठी तुम्ही CT scan, MRI किंवा एक्सरे देखील करू शकता तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि यावरून सुद्धा तुम्हाला कळू शकतं की तुमची सियाटिक नर्व दबलेली आहे का नाही. आता पाहूया सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला sciatica चा आजार असेल तर त्यासाठी कुठले 3 सोपे व्यायाम आहेत, व्यायाम प्रकार आहेत ज्यामुळे तुमचा sciatica चा आजार खूप चांगल्या प्रकारे खात्रीशीरपणे कमी होण्यासाठी मदत होईल कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार आहे तो म्हणजे या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जमिनीवरती सरळ उभं राहा, त्यानंतर एक पाय तुम्ही गुडघ्यातून दुमडा आणि त्याच हाताने, त्याच बाजूच्या हाताने तुम्ही तो हातामध्ये पकडा त्याचा पंजा, आणि याची आवर्जून काळजी घ्या की तो गुडघा तुमच्या जास्त पुढे पण जाणार नाही आणि मागं पण येणार नाही, सरळ दुसऱ्या पायाच्या लाईनमध्ये, सरळ शरीराच्या लाईनमध्ये राहील याची आवर्जून काळजी घ्या. आणि तुम्हाला सहन होईल इतक्या प्रमाणामध्ये तुमचा तो पाय तुमच्या पंजानी तुमच्या मांडीवरती पाठीमागच्या बाजूला दाबण्याचा प्रयत्न करा. जर दुसऱ्या पायाला sciatica असेल तर त्या पायाला देखील सेम असंच करा.
आणि तुम्हाला शक्य होईल तितका वेळ अशा प्रकारे तुम्ही उभं राहा. दिवसातून किती वेळा तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही हे व्यायाम करू शकता. दुसरा महत्त्वाचा व्यायाम प्रकार आहे या sciatica आजाराला कमी करण्यासाठी, तो म्हणजे तुम्ही एका खुर्चीवरती, स्टूलवरती किंवा बेडवरती, काठावरती बसा. तुमच्या समोर एक स्टूल किंवा खुर्ची ठेवा. ती खुर्ची किंवा तो स्टूल तुम्ही बसलेल्या खुर्चीच्या उंचीपेक्षा कमी उंचीचा असावा याची आवर्जून काळजी घ्या. नंतर समोर ठेवलेल्या स्टूलवरती, खुर्चीवरती तुमचे पाय लांबवून ठेवा, पंजे तुमच्याकडे ओढून घ्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. असं केल्यानं तुमच्या मांडीच्या ज्या हॅमस्ट्रिंग मसल आहेत, पिंडरीच्या ज्या मांसपेशी आहेत, सीटच्या ज्या मांसपेशी आहेत त्यांना ताण बसेल, स्ट्रेच बसेल. त्यासोबतच तुम्ही या अवस्थेमध्ये कंबरेतून थोडं थोडं तुम्हाला शक्य होईल तितकं पुढे झुकायचा प्रयत्न करा. असं केल्यानं तुमच्या ह्या सगळ्या मांसपेशींना चांगला स्ट्रेचिंग एक्सरसाइज मिळेल. साधारण 15-20 सेकंद, 30 सेकंद शक्य होईल तितकं तुम्ही हे ताणून ठेवा, स्ट्रेच करून ठेवा. दिवसातून कितीही वेळा तुम्ही हे करू शकता, तुम्हाला सहन होईल इतकं, आणि नक्कीच तुम्हाला या आजारामध्ये या व्यायामाचा चांगला फायदा होईल. आणि तिसरा महत्त्वाचा व्यायाम प्रकार आहे, ज्यावेळी तुम्हाला sciaticaच्या सहन न होण्यासारख्या वेदना होतात, तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात, ॲक्यूट पेन असतं, त्यावेळेस तुम्हाला हे दुखणं कुठल्याही वेदनाशामक गोळीशिवाय जर कमी करायचं असेल त्यासाठीचा हा व्यायाम प्रकार आहे. यासाठी तुम्ही काय करा, सरळ जमिनीवरती उताना झोपा, एका टॉवेलची किंवा पातळ कपड्याची गुंडाळी करा, रोल करा आणि हा रोल कंबर थोडीशी वर उचलून दोन्ही हाताने तुम्ही कमरेला जिथं तुम्हाला दुखतंय तिथं हा रोल ठेवून द्या आणि त्याच्यावरती तुम्ही रेलून झोपा. पाय गुडघ्यातून दुमडा आणि तुमच्या शरीराच्या जवळ, मांड्याच्या जवळ शक्य तितकं घ्या. या पोझिशनमध्ये तुम्हाला हवं तितका वेळ तुम्ही पडून राहा, तुम्हाला नक्कीच आराम होईल. तुमच्या ज्या तीव्र वेदना आहेत त्या हळूहळू गायब व्हायला लागतील आणि तुम्हाला चांगला आराम वाटेल. यासोबतच मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आहारामध्ये व्यवस्थित काळजी घ्या, कॅल्शियम पुरेशा प्रमाणामध्ये घ्या, व्हिटॅमिन डी साठी दिवसभरामध्ये तुम्ही किमान 30-40 मिनिट तरी डायरेक्ट सूर्यप्रकाशामध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे. नियमित हालचाली करा, एक ठिकाणी बसून राहू नका, वजन नियंत्रणात ठेवा, मानसिकता चांगली ठेवा, सकाळचं जेवण लवकर करा, दुपारी हलकासा आहार घ्या, संध्याकाळचं लवकर जेवण घ्या आणि रात्री शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या. कुठलंही व्यसन करू नका. नक्कीच तुम्हाला या sciaticaच्या आजारामध्ये अत्यंत चांगला फायदा होईल. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं आवर्जून कळवा. आणि जर तुम्हाला हा sciaticaचा आजार असेल तर मी सांगितलेल्या गोष्टी कोण कोण आजपासून करून पाहणार आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहे. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या sciatica असणाऱ्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या sciatica आजारापासून नैसर्गिकरित्या कायमस्वरूपी मुक्त होण्यासाठी फायदा होईल, जेणेकरून ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.